सळी विद्युत तारेला लागून सेटरिंग कामगाराचा मृत्यू. कोल्हापूर कोगे येथील सुभाष पंडित चव्हाण, वय 44, यांचा शुक्रवारी सकाळी 10:30च्या सुमारास कोगे येथे नाथाजी पाटील यांच्या घराचे सेटरिंग काम करीत असताना तेथून 11 किलोव्होल्ट मेन वायरला सळीचा स्पर्श झाल्याने सुभाष यांना शॉक लागल्याने बेशुद्धावस्थेत बालिंगा येथे खाजगी रुग्णालयात दाखल केले. तेथे उपचार घेऊन पुढील उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारापूर्वी मृत्यू झाला. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. मयत सुभाष चव्हाण सेटरिंग काम करीत असून ते सचिन घराळ ठेकेदाराकडे काम करीत होते. ठेकेदार घराळ यांनी कोगे येथील नाथाजी पाटील यांच्या घराचे काम घेतले होते. तेथे सुभाष सळीचे काम करीत असताना तेथील वायरला सळीचा स्पर्श झाल्याने शॉक बसला, अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा, मुलगी आहे.
Ritika traders, Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.